मडगाव पंचायत समिती मतदारसंघातून मेजर धनंजय मधुकर लाड हे आमदार प्रकाश आबिटकर गटातून इच्छुक उमेदवार. मतदारसंघातून नावाची जोरदार चर्चा. मडगाव पाटगाव पंचायत समिती मतदारसंघातून अनेक नवीन चेहरे इच्छुक म्हणून समोर येत आहेत. त्यापैकी गेली एकोणीस वर्ष देशसेवा करून जनसेवा करणारे आमदार प्रकाश आबिटकर गटाचे धडपडीचे कार्यकर्ते, तसेच दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पाटगाव परिसरातून उच्चांकी लीड देण्यामध्ये खारीचा वाटा असलेले, विकलांग अपंग लोकांना गेली चार वर्ष स्वखर्चाने विविध शासकीय योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी कार्यरत असलेले मेजर धनंजय मधुकर लाड यांचे नाव सध्या जोरदार चर्चेत आहे. त्यांचे सामाजिक कार्य, जनसेवा व देशसेवा हा एक प्रेरक प्रवास असल्याने व नव्वदच्या दशकापासून दिनकरराव पिळणकर नंतर कित्येक वर्षानंतर मतदारसंघातील हा त्यानंतरचा नवा चेहरा असल्याने परिसरात नावाची जोरदार चर्चा आहे. तसेच हे सामाजिक कार्य डोळ्यासमोर ठेवून या मतदारसंघात आमदार गटातून इच्छुक असल्याचे मतदारसंघातून बोलले जात आहे. Live Maharashtra nine, Bhudargad.